Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
कान, नाक आणि घशासंदर्भातील आजाराची आता चिंता सोडा. विटा शहरात अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे आता अचूक निदान आणि खात्रीशीर उपचार उपलब्ध. डॉक्टर ऐश्वर्या काकडे यांचे श्री समर्थ कान नाक घसा हॉस्पिटल चोवीस तास आपल्या सेवेसाठी सज्ज. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
माझ्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे. ज्या चालकाने आणि ज्या मालकाने मिळून माझ्या वडिलांचा घात केला आहे त्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे आणि ते आमच्यासमोर आता आलेच पाहिजे. त्यांना आम्हाला बघायचं पण आहे आणि त्यांना त्यांना इतक्या लवकर का सोडलं लगेच दुसऱ्या दिवशी, आणि त्यांचं डंपर गाडी लगेच का सोडल्या? महिना झाला आमची गाडी पोलीसमध्ये आहे, अजून कुठली कारवाई किंवा आम्हाला कुणी कळवलं पण नाही. त्यांची गाडी आणि त्या मालकाला का सोडलं तुम्ही, एवढंच मला प्रशासनाला विचारायचं आहे आणि लवकरात लवकर त्यांना अटक झालीच पाहिजे.
बिना इन्शुरन्सची गाडी फिरती कशी काय?
आणि बिना इन्शुरन्सची नंबर प्लेट नसलेली गाडी चौकातनं एवढ्या स्पीडमध्ये का फिरती ही पण प्रशासनाला विचारायचं आहे.
मी प्रशासन एवढंच विचारू शकते की डंपर तुम्ही आम एका दिवसात बाहेर काढला कसा, ह्याला कुणाच्या हात आहेत? हे आम्हाला एवढं सगळं सगळं सगळ्यांनी सांगायचं, एवढंच आमची मागणी आणि आमच्या कुटुंबाला न्याय मिळावा. एवढे प्राण रस्त्यावर जातात, एक कुटुंब उद्ध्वस्त होते. कुटुंब उद्ध्वस्त होताना तुम्ही प्रशासन अधिकारी लोकांनी लगेच त्यांना जामीन मिळवून त्यांना बाहेर रस्त्यावर पुन्हा डंपर फिरतात, म्हणजे हे चाललंय काय? म्हणजे सर्वसामान्य लोकांनी न्याय मागायचा नाही, सर्वसामान्य लोकांना कुठलाही न्याय मिळणार नाही, म्हणजे त्यांना कोण विचारणार नाही. असं घरी धरून तुम्ही सगळ्या पुढला पाऊल उचलताय का काय? तो आम्हाला न्याय पाहिजे. तो जो कोण डंपर चालक आहे तो कोण आम्हाला बघायचा आहे, तो कुठला डंपर आहे तो आम्हाला बघायचा आहे आणि आम्हाला तो तुम्ही उद्या सांगायचा आहे सगळ्या लोकांना. तो आम्ही तर ते आंदोलन करणारच आहे, त्यात काही वाद नाही. तेवढंच मी सांगते. आणि आम्हाला न्याय हा पाहिजेच. माझं एक कुटुंबच पूर्ण उद्ध्वस्त झाले, न्याय हा पाहिजेच.
बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विटा या ठिकाणी पाटील पेट्रोल पंपासमोर माझ्या भावाचा एका डंपरने धडक देऊन जाग्यावर गतप्राण केलेला आहे.
आणि दिनांक मी यापूर्वीची भूमिका सांगतो की बावीस मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजीसुद्धा माझ्या लहान भावाचा असाच ॲक्सिडेंट होऊन त्यात त्याचा मृत्यू झालेला होता. ते आम्ही कसं तरी या आमच्या कुटुंबाने दुःख पचवलं, परंतु हा करता धरता माणूस त्या कुटुंबाचा आधारच गेल्या बावीस जानेवारीला आमच्यातून निघून गेला. जर आपण क्लिप बघितली सी सी टी व्हीची, त्याची फुटेज बघितले तर त्याच्यामध्ये सरळ सरळ डंपर चालकाची चूक दिसते. डंपर चालकाची गती कमी असती, त्यानं व्यवस्थित ते वाहन चालवलं असतं तर निश्चितपणे माझ्या भावाचा त्या ठिकाणी जीव गेला नसता. आणि यासाठीच शिवसेनेच्या वतीनं आज तहसीलदार कार्यालयापुढं ठिय्या आंदोलन ठेवलेलं आहे. त्या ठिय्या आंदोलनाला आमच्या कुटुंबामार्फत पूर्ण पाठिंबा आहे. हे कार्य त्या कुटुंबाला न्याय मिळावा या दृष्टीनंच करत आहेत. आणि आता जे शिवसेनेचे अध्यक्ष असतील, सन्माननीय पुष्पा बोबडे मॅडम असतील, यांनी जे आपले विचार मांडले त्या विचाराचे या प्रत्येक अधिकाऱ्यांना विचार करून आम आम्हाला आमच्या कुटुंबाला किंवा पीडित कुटुंबाला यापूर्वीसुद्धा एका भगिनीचा मृत्यू आज भर चौकात झालेला आहे, तिलासुद्धा तो न्याय मिळणं अपेक्षित आहे. आम्हाला तर मिळालाच पाहिजे, कारण तो मा माझा भाऊ तो पोस्टामध्ये काम करत होता, त्याच्यावर पूर्ण ते कुटुंबाची जबाबदारी होती. आणि अशा ठिकाणी एक त्यांचा आधारवडच ते आमच्या कुटुंबाचा गेल्यासारखं आहे. तर या दृष्टीनं माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण जास्तीत जास्त यामध्ये लक्ष घालून आमच्या कुटुंबाला कसा न्याय मिळेल हे पाहावे, एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
आज सिंहसेनेच्या माध्यमातून विटा तहसील कार्यालयाच्या बाहेर आज आपल्या तालुक्यामध्ये ज्या दोन कुटुंबांचा या प्रशासनाने डंपर मालकाने जो बळी घेतलेला आहे त्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी आज सिंहसेना विटा तहसील कार्यालयाबाहेर बेमुदत ठिय्या आंदोलन करत आहे. आज माझं पत्रकार बांधवांनाही विनंती राहील, आज ते कुटुंब सगळे या ठिकाणी येऊन बसले, तुम्ही त्यांच्यावरती कॅमेरा दाखवा. आज त्या कुटुंबावरती काय परिस्थिती ओढवले आज त्या खऱ्या अर्थाने त्या कुटुंबालाच माहीत. आज ही परिस्थिती या कुटुंबावरती ओढवले, उद्या तुमच्यावरती आमच्यावरती इथं उभा राहिलेल्या प्रत्येक जणावरती ही वेळ येऊ शकते, एवढा आपण सर्वांनी लक्षात घ्यायला हवं. आज आपल्या विटा शहरामध्ये तालुक्यामध्ये काय चालू आहे, कोणी वाली राहिलेलं नाही अशी परिस्थिती आहे, लक्षात घ्या. आज एवढ्या मोठ्या घटना होऊन देखील आज हे प्रशासन शांत आहे, ढिम्म आहे प्रशासन. आपण विटा पोलीस प्रशासनाला आपल्या विटा तहसील कार्यालयाला दोन तारखेला पत्र दिलं, आज सोळा दिवस झाले. <coughs> आज सोळा दिवस होऊन देखील जर आपलं जर प्रशासन त्या नालायकावरती, त्या हरामखोरांच्या वरती जर कारवाई करत नसेल तर तुम्ही आम्ही जाब विचारायचा कुणाला? या मतदारसंघाचे जे आमदार आहेत सुहास बाबर, त्यांना ही परिस्थिती कळत नाही का? त्यांना या कुटुंबाचं दुःख दिसत नाही का? का त्यांनी मतदारपुरतं निवडणुकापुरती त्यांना हे मत लोक पाहिजेत, ही जनता पाहिजे? इतर टायमाला तुम्ही मरा काय जगा काय मला काही घेणं देणं नाही. आणि हो माणूस निवडून आल्यानंतर छड्डूच टोकतोय अक्षरशः. तुम्ही ते क्लिप पाहिली असेल, मतदारसंघामध्ये काय काय होतंय आमदाराला दिसत नाही का हो? त्यानं डोळे झाकलेत का स्वतःचे? निवडणुका आला की ही मंडळी तुमच्या दारात येते. आज विटा उप नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष वैभव पाटील हे दोन घटना होऊन देखील त्यांच्या तोंडातून एकही वाच्यता नाही. आपल्या मतदारसंघामध्ये तालुक्यामध्ये अनेक संघटना अनेक संस्था आहेत. ही दोन प्रकरणं झाली, एकाही संस्थेने एकाही संघटनेने याच्यावरती कोणी बोललं नाही. म्हणजे माणसाचा जीव एवढा हे झाला का हो? कोणी पण यावं ना आम्हाला मारून जावं. आज तुम्ही सगळं पाहत असाल आपल्या चौकामध्ये सध्या किती गर्दी आहे, कधी कुठून काही वाहन येईल आणि कुणाला उडवून जाईल याची काही शाश्वती नाही, लक्षात घ्या. प्रशासनाचं दुर्लक्ष आहे या सगळ्या यंत्रणेवरती. आज जे डंपर चालू आहेत हे डंपर आहेत कुणाचे? आम्ही याच्यावरती कारवाई करायला सांगितलेली. माननीय विट्याचे पोलीस प्रशासन पी आय असतील त्यांना, तालुक्याचे प्रशासन पी आय तहसीलदार असतील त्यांना, प्रांतांना आम्ही पत्र दिलेलं होतं की याच्यावरती तुम्ही कारवाई करा. हे सगळे लोक डोळे झाकून अक्षरशः बसलेले आहेत, यांना काही घेणं देणं नाही त्या गोष्टीचं. जोपर्यंत हे डंपर चालक आहेत यांच्यावरती कारवाई होत नाही, हे कोण कोण डंपर चालक आहेत, त्याचे मालक कोण आहेत, त्या डंपरचे कागदपत्र क्लिअर आहेत का, हे जोपर्यंत ते सांगत नाहीत, त्याच्यावरती कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि आमची एवढीच भूमिका आहे की या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, या कुटुंबाचे न्यायासाठी जे मागणी असेल ते झाली पाहिजे. आणि आमदार आणि सुहास बाबर यांनी या प्रश्नाकडे लक्ष घालावं.
जोपर्यंत या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत सिंहसेना गप्प बसणार नाही आणि जोपर्यंत जे इतर डंपर चालक आहेत, त्याचे जे मालक आहेत त्यांच्यावरती कारवाई होत नाही, त्या डंपरची चौकशी केली जात नाही, ते कागदोपत्र आहेत का व्यवस्थित ते बघितलं जात नाही, तोपर्यंत सिंहसेना इथून उठणार नाही.
पहिल्यांदा मी पहिल्यांदा महादेव इनंदा शिंदे, पोस्टमास्तर नागेवाडी, एका महान माणसाला या प्रशासक कार्यालयासमोर श्रद्धांजली वाहतो. ह्याच्याबद्दल वाहतो की एक महान पोस्टमास्तर होता, पुऱ्या महाराष्ट्रात मिळणार नाही असा देव माणूस गेला. काय आज गेले जवळ जवळजवळ बावीस तारखेला महिना होईल, रोज सांज सकाळ रातचं उठलं तर ते ध्यानात येतोय. मी मुस्लिम समाजाचा माणूस असून एवढं त्याच्यापाशी एवढं गुण का गातोय ही तुम्ही वळखा, तो माणूस कसला असेल. ज्या वेळेला त्याची घटना झा घडली त्यावेळी मी कराडमध्ये होतो, जेवणाचं ताट पुढं आलेलं आणि मला सरपंचाचा फोन आला की असं असं झालंय, मी पाहुण्याच्या मध्ये, तर मी जेवणाचं ताट पलीकडे सारलं. इतक्या जवळचा इतक्या हृदयातला माणूस माझ्या गेला, किती देव माणूस, किती त्याची आठवण करायची. आता महादा महादा म्हटलं तर तो शोधून गावणार नाही. घासातला घास देणारा माणूस, प्राणिक माणूस, गरिबांचा माणूस, गरिबांचा देवता माणूस गेला. असला महान माणूस साध्या क्षुल्लक विट्यामध्ये मारला, मला अजब वाटते. तो घात घात केलेला आहे, अपघात नाही, तो घात केलेला आहे. का तर माणसं, मी बी गाडी वाहन चालवली व्यक्ती, आडवी तिडवी माणसं येते, पण विट्यासारख्या ह्याच्यामध्ये बेफाम गाडी चालवली, ती कसली गाडी चालवणं, मेगा हवी आहे विट्यातला, कसला चालवतो. त्या माणसाचा त्या ह्याला शिक्षा झालीच पाहिजे त्या माणसाला, ही माझी कळकळीची विनंती आहे. तरच त्याच्या आत्म्याला शांती लाभल, कारण त्या माणसाचं पूर्ण घर भस्मसात केलंय. काय त्याची जागा कुणी भरून काढणार नाही, एवढं घरानं ही झालेलं आहे. तर शासनानं त्याच्यावर दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि आम्ही वेळोवेळी एवढंच ना, तुम्ही जेव्हा लक्ष द्या ना तर आम्ही वेळोवेळी आंदोलन करू त्या माणसासाठी. आम्हाला बाकीच्या गेला, आमचा सर्वसाधारण माणूस गेला, आमच्या घरातला माणूस गेला, आमच्या हक्काचा माणूस गेला, आमचा देव माणूस गेला. आणि त्याच्या सगळ्याच्या वतीने मी इथं सुद्धा आणि आणि पुन्हा एकदा महाश्रद्धांजली अर्पित करतो आणि मी माझं मनोगत व्यक्त करतो.
सिंहसेनेच्या माध्यमातून सिंहसेनेच्या वतीनं दिनांक दोन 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 हजार सव्वीस रोजी आम्ही माननीय मुख्यमंत्री यांना विटा शहरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी हे डंपर अपघाताची शृंखला चालू आहे आणि या डंपर अपघातातून ज्या निष्पाप लोकांचा बळी गेला आहे त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी यासाठी निवेदन दिलं होतं. आणि त्याचीच माहितीसाठी प्रत माननीय महसूल मंत्री, माननीय पालकमंत्री, माननीय जिल्हाधिकारी, माननीय प्रांताधिकारी, माननीय तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना माहितीसाठी त्याची प्रत दिली होती. आणि आम्ही त्यांना अल्टिमेटम दिला होता, कालावधी दिला होता की बाबांनो हे पत्र मिळाल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत जर अपेक्षित कारवाई झाली नाही तर आम्ही इथं बेमुदत ठिय्या आंदोलनाला बसणार आहोत. बेमुदत ठिय्या आंदोलन यासाठी जे निष्पाप जीव गेले त्याला जबाबदार कोण, हा महत्वाचा प्रश्न आहे. हा महत्वाचा प्रश्न यासाठी आहे की ज्या माणसाकडून, ज्या डंपरनं काही महिन्यापूर्वी भर चौकात एका माता भगिनीचा जीव घेतला होता, तोच डंपर, तोच मालक, तोच चालक आणि तोच चौक, काही थोड्याशा अंतरावर पुन्हा तोच प्रकार. हा प्रकार घडायला ने-, नेमकं कारणीभूत कोण? पोलीस प्रशासन, प्रशासन, राजकीय नेते की अशा मुजोर लोकांना पाठीशी घालणारी समाज रचना? आज खरंच विचार करा तुम्ही, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. आज ज्या घराचा कर्ता पुरुष गेलाय, आज कुटुंब प्रमुख गेलाय, आज कमवती व्यक्ती गेली, आज त्या घराची अवस्था काय आहे? आणि हे सगळं घडत असताना याला जबाबदार कोण? बार बार हा प्रश्न येतो, जबाबदार कोण? जर एखाद्या व्यक्तीकडून अनावस्थपणे एखादी चूक घडली तर पहिल्यांदा चुकून झालं म्हणून आपण माफ करतो. जर एखाद्या जनावरानं हल्ला केला, कुत्र्यानं चावा घेतला तर आपण त्याला माफ करतो, पण त्या कुत्र्यावर आपण कारवाई करतो ना हो. त्या कुत्र्याला आपण कुठेतरी जेरबंद करतो आणि खरंच तो पिसाळलेला आहे हे जर आपल्याला कळलं तर आपण त्याला इंजेक्शन देऊन मारून टाकतो. मग ह्या समाजाला लागलेली ही कीड, ह्या किडीला कुठलं इंजेक्शन द्यायचंय आपण आज? आज विचार करा, कोणाचा बाप गेला, कोणाचा नवरा गेला, कोणाचा भाऊ गेला, आज त्यांना त्याची झळ पोचली आहे. आज ना त्याची झळ प्रस्थापितांना पोचली ना या समाज रचनेला पोचली आहे. आज आम्हाला इथं आंदोलन करावं लागतं, ओरडून ओरडून सांगावं लागतं की बाबा रे, ज्या माणसाने एका माणसाचा जीव घेतला तोच माणूस त्याच प्रकारे पुन्हा त्याच चौकात दुसऱ्या एका माणसाचा जीव घेतो, याला जबाबदार कोण? हा प्रश्न आवासून सगळ्यांसमोर उभा आहे. आज तुम्ही सुपात आहात, आज ते जातेत आहेत, आज ते भरडले गेलेत, म्हणून आज ते इथं ठामपणे थांबले तिथं की आम्हाला न्याय द्या. का बाबांनो आमचा असा घात केला गेला? जर त्या चालकावर, त्या मालकावर, त्या डंपरवर त्वरित कारवाई झाली असती, त्याचं लायसन्स जप्त केलं असतं, त्या गाडीचा परवाना जप्त केला असता, आज ती गाडी सहा महिन्यानंतर पुन्हा रस्त्यावर धावतेच कशी? आणि धावत असताना सगळे सीसीटीव्ही फुटेज आपल्या समोर आले आहेत की चौकातून जात असताना त्या गाडीचा वेग काय आहे. आज विचार करा, आपल्या विटा शहरामधून वाहतूक ही मध्यवर्ती भागातूनच चालत असते नेहमी, पण असं असताना सुद्धा त्या वाहतुकीचं नियंत्रण करताना चौकातून जात असताना त्या गाडीचा वेग काय आहे, कुठल्या पद्धतीने गाडी चालवली जाते आहे, आज त्या गाडीला नंबर प्लेट आहे का, याचा शहानिशा कोण करणार हो? आज ट्रॅफिक पोलीस काय मग सामान्यकडून नुसत्या पावत्या उकळायसाठी थांबलेत का तिथं? त्यांना दिसलं नाही का जो जो माणूस ऍक्सिडेंट करून एका महिलेचा अंत करतो तोच माणूस पुन्हा तोच डंपर चालवतो, त्याच्यात गौण खनिज भरलं जातं, ते गौण खनिजाचं उत्खनन कुठं होतं, ते कुठून येतं, त्याचा त्याचा परमिशन घेतलंय का, त्याचा परवाना आहे का, ह्या गोष्टी कोण तपासणार आहे? आज आम्ही सवाल कोणाला करायचा? आज प्रत्येक प्रशासनाच्या घटकावर हा सवाल आहे. आज प्रांत साहेबांकडे ही गोष्ट पोहोचलेली आहे, आज तहसीलदारांकडे ही गोष्ट पोहोचलेली आहे, त्यांच्या कानापर्यंत या गोष्टी पोहोचलेल्या आहेत. मग या गोष्टींकडे जाणून बुजून कानाडोळा केला जातोय का? आज एखाद्याचा जीव घेणं एवढं सोपं झालंय का? आज विचार करा, तोच डंपर, तोच चालक, तोच मालक, तसाच अपघात पुन्हा एकदा करून अंत कुणाचा तरी घातपात केल्यासारखं. आज तुम्ही विचार करा, आज जर ही घटना पाहिली तर आपण सहज म्हणू शकतो की एखाद्याला सुपारी घेणं सोपं झालंय हो. आज जाता जाता कोणी डंपरनं कोणालाही उडवल, त्याला जामीन मिळतो, इथं टेबल जामीन मिळतो आणि तो मिळत असताना ज्यावेळी विरोधी पक्षाचे ऍडव्होकेट असतात बाबा, त्यांनी काय तिथं मांडलं गेलं नक्की, हा माणसाची पार्श्वभूमी काय आहे, याच्याकडून पहिल्यांदाच हा अपघात घडलाय का, हा या माणसाला सरळ सरळ जामीन मिळतो, हा माणूस मोकाट सुटतो आणि पोलीस यंत्रणा आम्हाला म्हणते की नाही त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेत. गुन्हा दाखल होणे म्हणजे कारवाई नाही हो, त्यांना कुठंतरी शह बसला पाहिजे, त्यांना पनिशमेंट मिळाली पाहिजे, त्यांना दंड झाला पाहिजे, त्याशिवाय अशा गोष्टींना आळा बसणं शक्यच नाही. आणि अशा गोष्टींना आळा घालायचा असेल तर अशा गोष्टींमध्ये तो कठोरात कठोर कायदे होणं गरजेचं आहे. पोलिसांनी सुद्धा कोर्टात मांडत असताना ती बाजू तशी भक्कमपणे मांडणं गरजेचं होतं की अशा माणसाला त्वरित जामीन मिळणं म्हणजे त्याला जा बाबा रस्त्यावर अजून एकाचा मुर्दा पाड म्हणून लायसन देण्यासारखंच आहे. कुठल्याही बुद्धिजीवी माणसाला हे पटेल, ज्याच्या डोक्यात विचारांची शृंखला आहे, ज्याच्या डोक्यात विचार येतात, ज्यांना थोडी सुद्धा बुद्धी आहे, तो प्रत्येक माणूस विचार करेल की बाबा कोण असं मान्यता दिली, एखादा बैल मारकाय त्याला कोण सोडवलं बाजारपेठेत. आज त्यांनी अपघात ज्या पद्धतीने केलेत, मागणं येऊन डॅश केलंय, अशा लोकांना का मोकाट सोडलं जातंय? आणि हे सगळं होत असताना हे सामान्य माणसाला हा प्रश्न पडू नये. आज कालचाच प्रसंग मी सांगते, मी आमच्या सिनियर वकिलांच्या ऑफिसला चालले होते कराड रोडवरून, साधारणतः सव्वा तीन वाजले असतील आणि मी रस्त्यानं डाव्या बाजूने माझ्या मी साईडनं चालले असताना मागून एक डंपर आला, अगदी चार बोटाच्या अंतरावरून अगदी मला ते त्याचं जाणं महसूस व्हावं इतक्या जवळून तो डंपर मला डॅश करून तो जाता जाता राहिला थोडासा, आणि मी वर बघितलं तर तो डंपर होता आणि त्या डंपरचा फोटो घ्यावा म्हटलं मागणं तर त्याला नंबर प्लेटच नव्हती.
मी त्या डंपरचे त्या त्यावेळेचे सीसीटीव्ही फुटेज काढायला सांगणार आहे. जर बिना नंबर नंबर प्लेटचा डंपर चौकातून पास होतो, मग ट्रॅफिक पोलीस काय करतात? आता कुठला शब्द वापरू त्यांना? आम्ही बोरडून बोंबलून आता दोन तारखेलाच निवेदन दिलंय त्यांना, त्यांच्याशी वार्तालाप केलाय आम्ही की असं असं होतंय, बिना बिना नंबर प्लेटचे डंपर इथून प्रवास करतात, भर चौकातून जातात, मग तुमचं लक्ष कुठं आहे? मग तुम्ही काय नुसतं पगार घेण्यापुरतं मर्यादित आहात का सामान्य लोकांना त्रास देण्यापुरतं मर्यादित आहात? एखाद्या सामान्य माणसाला हेल्मेट नसलं तर तुम्ही लगेच त्याला फाईन मारता, त्याला थांबवता, त्याला ओरडता, चिरीमिरी घेऊन सोडून देता. मग अशा लोकांवर तुम्ही कधी कारवाई करणार आहात का करणारच नाही आहात? का तुम्ही लायसन दिलंय त्यांना बा म्हणून जावा तुम्ही, मारा, उडवा, काही करा, तुम्हाला जामीन मिळतोय, तुम्ही मोकाट फिरू शकता. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्याच कारणासाठी आज सिंहसेना आवाज उठवत आहे. सिंहसेना तुमच्यासाठी आवाज उठवत असताना त्यात तुम्ही सुद्धा सहभागी होणं गरजेचं आहे. नुसतं बग्याची भूमिका घेऊन काम चालणार नाही. आज त्यांच्यावर परिस्थिती आलेली आहे, उद्या तुमच्यावर येईल आणि तुम्हालाही कुणी न्याय देणार नाही. आज न्याय मिळणं खूप अवघड झालंय. आज जर माणसाच्या खिशात पैसा असेल तर तो कुणालाही सहज उडवून जाऊ शकतो, याचं एक जिवंत उदाहरण आहे. आज अशा लोकांवर कारवाई का होत नाही? अशा लोकांचे डंपर का फिरतायत मोकाटपणे? त्यांना कोण कोण देतंय शह? कोण त्यांना मुभा देतंय असं फिरायची? त्यांना दहशत का राहिली नाहीये कायद्याची? आज विचार करा तुम्ही, सामान्य घरातल्या माणसाचा जीव गेला तर त्याची कोणी दखल घेत नाही. आजी माजी येतात, विचारपूस करून जातात, बाकीचं काय? ज्या वेळेस तुम्ही जनतेने, सामान्य जनतेने तुम्हाला मतदान देऊन विजयी केला, तुम्ही शड्डू ठोकता ना, त्याच पद्धतीने शड्डू ठोका. आज तुम्ही सामान्य जनतेवर जे काही प्रॉब्लेम आहेत, ज्या समस्या आहेत, जे संकट संकट उद्भवलेत त्याच्यासाठी तुम्ही शड्डू ठोकावा असं प्रामाणिकपणे शिवसेनेच्या माध्यमातून मी सांगते. हे सगळं करत असताना तुम्ही सांगता जनतेची सेवा करायची, जनतेची सेवा करायची, कुठेही सेवा? आज जनतेवर एखादा अन्याय अत्याचार झाला, प्रसंग उडवला तर तिला आंदोलनाला बसावं लागतं, ओरडावं लागतं तुमच्या दारात येऊन, आमच्यावर अन्याय झालाय बघा म्हणून. तुम्हाला जर हे जमत नव्हतं तर तुम्ही त्या फंदात पडायचंच नाही. कशाला पाहिजे लोकप्रतिनिधित्व? या सगळ्या गोष्टी इथं याच कारणासाठी पोटतिडकीने मांडाव्या लागतात की खरंच आज तुमचा बाप गेला असता त्या ठिकाणी, तुमचा भाऊ गेला असता त्या ठिकाणी, तुमचा पती गेला असता त्या ठिकाणी, तर तुमची काय अवस्था असती? तीच अवस्था आज या कुटुंबाची आहे. आज मी सर्व जनतेला आवाहन करते की सर्वांनी त्या पीडित कुटुंबाला पाठिंबा द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले, तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.